नमस्कार मंडळी, मी कोकणी नमस्कार मंडळी मी कोकणी प्रशांत तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज गुरुवार स्पेशल आज मी घरी बनवला आहे, बायकोने बनवला आहे गाजरचा हलवा. तर त्यासाठी सगळे हे टाकून गाजरचा हलवा चांगल्या प्रकारे शिजत आहे. गुरुवार स्पेशल घरी बनवला आहे गाजरचा हलवा, फ्लॉवर वाटाण्याची भाजी, गोडी डाळ, गावच्या तांदळाचा भात.
फास्ट गॅस केली तर शिजला तर जळल बिळल त्याची भीती वाटते, लक्ष ठेवा.
हम्म.
सुगंधासाठी थोडी वेलची टाकत आहे, वेलची पावडर. आता गाजरचा हलवा होत आलेला आहे. आता थोडं पाणी आटून दे, मग गाजरचा हलवा तयार होईल.
हम्म.
मग आपण थोडा खवा टाकू.
खवा त्याच्यात ॲड करून घेणार आहे. त्याच्याने कसं गाजरला जरा चांगली चव येते खवा टाकला की. गुरुवार स्पेशल बायकोने बनवला गाजरचा हलवा, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तिसरा गुरुवार.
दोन गुरुवार दोन गुरुवार तर आम्ही खीर केली, आता तिसऱ्या गुरुवारी गाजरचा हलवा.
हम्म, बोल. कर आता हलवा हे झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता खवा ॲड करून घेत आहे. खवा ॲड केल्यानंतर जरा गाजरला कशी गाजरच्या हलव्याला जरा चव चांगली येते आणि खायला पण टेस्टी लागतो.
आम्हाला
कोणाकोणाला गाजरचा हलवा आवडतो नक्की कमेंट करून सांगा.
त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं,
खव्याला चांगल्या अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे.
जरा थोडं आटून दे, आता जरा
आता जरा चांगल्या प्रकारे जरा आटून घेऊन दे.
आज काय पापड बिपड भाजला
अशा प्रकारे गाजरचा हलवा तयार झालेला आहे. सगळ्यांनी बघा गाजरचा हलवा कोणाकोणाला आवडतो नक्की.
तुम्ही पण या खायला, आम्ही पण खातो, तुम्ही पण या.
माझी चावी ठेवा पहिले. मस्त पाणी सुकलेलं आहे. गाजरचा हलवा तयार झाला आहे. तुम्ही पण या खायला.
जोरात बोल.
आता आम्ही गॅस बंद करतो.
अशा प्रकारे गाजरचा हलवा तयार झालेला आहे मस्तपैकी, या खायला. आता आम्ही नैवेद्य दाखवणार, नंतर गाजरचा हलवा खाणार. चांगला खमंग सुटलेला आहे गाजरचा हलवाला, मस्तपैकी गाजरचा हलवा तयार झालेला आहे.